नमस्कार. झगमगत्या विश्वात कधी कोण व कुठे साथ सोडेल हे कोणालाही ठाऊक नसते. अनेकदा आपल्या लोकप्रिय कलाकाराच्या मृत्यूच्या बातमीने चाहत्यांना मोठा धक्काच बसला. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीने गळफास घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, तेवीस वर्षीय प्रसिद्ध अभिनेत्री मौमिता साहा हिचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. मौमिताचा मृतदेह छताला लटकलेल्या अवस्थेत आढळला आहे. मौमिताच्या फ्लॅट शेजारी राहणाऱ्या लोकांनी पोलिसांना फोन करून ही माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तिचा फ्लॅटचा दरवाजा तोडून आत प्रवेश केला, मात्र तोपर्यंत मौमिताचा मृत्यू झाला होता. मिळालेल्या माहितीनुसार मागील काही दिवसांपासून ती ताणतणावात होती. अखेर तिने हे मोठे टोकाचे पाऊल उचलल्याचे म्हटले जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मौमिता शहा हिला भावपूर्ण श्रद्धांजली.